नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत, काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या या पावत्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव शिवाजी कटके, गाव आहे छोटेवाडी, तारीख आहे तेरा अकरा दोन हजार चोवीस, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव दिनकर सुदाम परधाने, गाव आहे बांगतपुरी, खरेदीदाराचे नाव आहे मिलन आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतोय सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव भास्कर सुरवसे, गाव मान मालोली, खरेदीदाराचे नाव आहे कन्नुवार आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतोय सात हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे बाबुराव हिरामन आडे, गाव आहे लोणी, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतोय सात हजार एकशे ऐंशी रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव शिवाजी कटके, गाव आहे छोटेवाडी, खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.